नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
सन्माननीय श्री सचिनजी चोपडा, तुमच्या जीवनातील प्रत्येक दिवस विशेष असो, तुमच्या चेहऱ्यावर कायम हसू असो आणि तुमच्या जीवनात सर्व सुख शांती असो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सक्रिय सभासद सन्माननीय उद्योजक श्री सचिन शेठ चोपडा यांचा वाढदिवस आज रोजी भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्क येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथम ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्रीमान संजयजी सपकाळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली हास्य क्लब मोठ्या उत्साहात पार पडला. श्रीमान संजयजी सपकाळ साहेब यांनी सन्माननीय सचिन शेठ चोपडा यांचा परिचय व त्यांचे सामाजिक कार्य व ग्रुपसाठी योगदानाबद्दल सविस्तर सांगितले. सचिन शेठ चोपडा यांचा सत्कार ग्रुपचे सदस्य सन्माननीय अभिजित सपकाळ व जहीर सय्यद यांच्या हस्ते श्रीफळ व पुष्पगुच्छ सर्वे सपकाळ व ह भ प अनावडे महाराज यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आला. सचिन शेठ चोपडा यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले व सर्व सन्माननीय सभासदांनी सचिन शेठ चोपडा यांना शुभेच्छा दिल्या. सचिन चोपडा यांनी ग्रुपसाठी फोटो स्टँड व एक हजार रुपये देणगी दिली. हॉटेल रसरंग अहिल्यानगर येथे अल्प उपहार घेऊन कार्यक्रमाची गोड सांगता करण्यात आली. तेथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची संयुक्त जयंती व स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते.
आपण गेले अनेक वर्षापासून हे सामाजिक उपक्रम राबवत असतो, अशाच पद्धतीने आपण इथून पुढे देखील राबवूया. आणि याचं आपण पाहतोय की आपले ग्रुपचे सदस्य आदरणीय सचिनजी चोपडा यांचा आज वाढदिवस, योगायोग म्हणावं लागेल, दूध दुग्ध शर्करा असं योग सचिन शेठ चोपडाचा देखील आज वाढदिवस आहे. आणि आपल्या ग्रुपला ते कायम सहकार्याची भूमिका असते त्यांची, आणि हे सहकार्य करत असताना त्यांनी एक आपला ग्रुप हा एक परिवार आहे हे समजून या ठिकाणी आपल्याला सहकार्य करत असतात. प्रत्येक कार्यक्रमाला हिरारीने ते माझ्या बरोबरीला राहून सहकार्य करतात. अशा या व्यक्तीचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त देखील आपल्या ग्रुपच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांनाच आपण या ठिकाणी या ग्रुपच्या वतीनं दीर्घायुष्य लाभावं, विना कटकटीचं आणि आरोग्यमय असं आयुष्य सर्वांना भेटो अशी या ठिकाणी भगवान गौतम बुद्धचरणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. आपण सर्वप्रथम या ठिकाणी त्रिशरण घेतलं, त्यानंतर आपण स्वच्छता अभियान घेतली. एवढंच नव्हे तर या ठिकाणी पद्मश्री पोपटराव पवारांनी जे झाडं लावलेत ते आपण या ठिकाणी संगोपन देखील या ठिकाणी चोपडा शेठच्या हस्ते केलेलं आहे. आणि हे करत असताना आपल्या सर्व ग्रुपचं मला सहकार्य लाभतंय, त्याबद्दल सर्व ग्रुपच्या सदस्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
प्रथमतः महात्मा ज्योतिराव फुले क्रांतिकारक व भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर या दोघांनाही अभिवादन करतो. आणि आजच्या या दिवशी माझा जन्म झाला हे मी माझं भाग्य स- समजतो. आणि हे जे माणसं आहेत दोन्ही, हे नुसतं पैशांनी मोठे नाही तर विचारांनी मोठे आहेत. कारण की आज आपला जो भारत देश आहे हा विचारावर चाललेला आहे आणि आज आपण त्यांच्या विचारांवरच आपला देश टिकलेला आहे. आज आपली जी घटना जी आहे त्या बाबासाहेब आंबेडकरांनी जी लिहिली त्या घटनेवर आधारित आपलं पूर्ण देश चाललेला आहे. अशा थोर व्यक्तीच्या दिवशी आज माझा जन्म झाला हे माझे मी परम भाग्य समजतो. आणि आज आपलं सर्व हरदिन ग्रुप हा परिवार, जसं संजीव भाऊनी सांगितलं की हा ग्रुप नसून परिवार आहे, ही आपली संकल्पना जी आहे परिवारची, की मला आज इतकं भाळून आलं आहे की आपण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने की मला मी या दिवसाची वाट पाहत असतो की माझा इतका जोरदार वाढदिवस होतो या दिवशी, की सगळ्यांची तुमची माझ्या आयुष्यात जी जी साथ मिळाली मला त्या त्या भरोश्यावर मला असं वाटतं की मी आणखी पुढचे पंचवीस वर्ष निश्चितच जगणार आणि ते तुमच्या आणि हे सगळ्या तुमच्या या सगळ्या तुमच्या बरोबरच जगणार आहे मी. त्याच्यामुळं कारण की इथं आपल्याला जे संजीव भाऊ जे सकाळी जे आपण इथं येऊन जे आरोग्याचे धडे मिळतो आपण पाहतोय, सध्या आता हृदयविकाराचं प्रमाण फार वाढलंय, अटॅकचं प्रमाण वाढलंय, म्हणून हे कायम संजीव भाऊ सांगत असतात कमीत कमी तुम्ही स्वतःसाठी एक तास सकाळी देत जा, त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही गोळीची गरज पडणार नाही, काही नाही. आणि त्या त्या अनुषंगानेच आज आपण इथपर्यंत सगळेजण पोहोचलो. आज आपण पंचवीसाव्या वर्षात आपण पदार्पण केलंय, नवीन पुस्तकही काढतोय, त्याच्यामध्ये सर्व विविध डॉक्टरांचे लेख आहेत, प्रत्येकाचे मनोगत आहेत, फार सुंदर असं प्रकाशन आपण करणार आहेत लवकरच. आणि ह्या अनुषंगाने आपण सर्व परिवार आपलं जे आपण त्याच्यात लिहिलंय की आपला हरदिन मॉर्निंग परिवार जो आहे हा एक रंगीन कुल आहे. इथं सगळ्यात नुसते मित्रही मिळत नाही तर योगाच्या धड्याबरोबर आयुष्याचे मित्रही मिळतात. जिथं ज्याने ज्याला मानसिक ताणतणाव जो आहे ना त्यांनी इथं रोज सकाळी यावं, तो डिप्रेशनमध्ये कधीच जाणार नाही. तर अशा आज माझा मी फार माझं भाग्य समजतो की आज तुम्ही सर्वांनी माझं इथं येऊन वाढदिवसात सगळे ज्येष्ठ लोक पण आहेत, त्यांचे आशीर्वाद मला लाभलेत आणि असेच तुमचे आशीर्वाद, तुमचं सहकार्य मला कायम लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो व परत एकदा बाबासाहेब आंबेडकर साहेब आणि महात्मा ज्योतिराव फुले यांना अभिवादन करतो. धन्यवाद.
आपले सर्वांचे लाडके सचिन शेठ चोपडा यांनी खूप मोठं काम करतात. आज ते नगरहून येतात कित्येक लोक आणि ते इथं मी पाहिलं त्यांना जेव्हापासून ते जॉईन झालेत ग्रुपमध्ये की तेव्हापासून ते सक्रिय आहे. कुठलं वसतिगृहाला मदत असू द्या, काही असू द्या, पहिला हात त्यांचा असतो, पहिली घोषणा त्यांची असती. असे आपल्याला सभासद मिळालेले आहेत. अशा सचिन शेठला पण जन्मदिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
सचिन शेठ चोपडा यांचा देखील वाढदिवस आहे. मी त्यांचं भाग्य समजतो की या महान मानवाच्या जन्मदिवसाच्या दिवशी त्यांचा जन्म झाला, त्यांचं खूप मोठं भाग्य आहे आणि त्यांच्यासारखंच सचिन शेठच्या हातून कार्य घडावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती धन्यवाद देतो, या ठिकाणी अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
हरदिन मॉर्निंग ग्रुप सतत कार्यरत असून आज आपण सर्व धर्माच्या जयंत्या, पुण्यतिथ्या आणि वाढदिवसाचे कार्यक्रम या साजरे करतो. आणि तीन सूत्री कार्यक्रम असा की आपले सर्वांचे लाडके असे सचिन शेठ चोपडा यांनाचा जन्म आज या दोन्ही महामानवाच्या आशीर्वादाने आज त्यांचा जन्मदिवस आहे. त्यांनाही हरदिन मॉर्निंग ग्रुपतर्फे सर्वांतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि हाच आदर्श आपण सर्वांनी पुढे चालवावा ही मी आजच्या दिवसाची सर्वांना विनंती करतो आणि आदर्शवान जीवन सर्वांनी जगावे, सर्वांना असं उदंड आयुष्य लाभो ही सर्वांना मी प्रार्थना करतो. गौतम बुद्धाच्या चरणी प्रार्थना करतो. दोन शब्द संपवतो.